नमस्कार, मी चैत्राली यमगर. आपण ऐकत आहात माझी नवीन कथा Radha. अर्नू बेटा, लवकर उठ, मला उशीर होतोय ग. एक 30-32 वर्षाची बाई आत ओरडतच येत म्हणते. काय यार मॉम, आज संडे आहे, निदान आजच्या दिवस तरी. पण बेडरूममधून एक मुलगी तशीच झोपून ओरडते. हो बाळा, I know, आज तुझ्या शाळेला सुट्टी आहे, पण मला नाही ना घेता येणार. ती स्त्री तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात आता फिरवत म्हणते. doctor, तोच बाहेरून आवाज येतो. हो माई, आलेच मी. तशी ती पटकन आपल्या मुलीला घाईत उठवून बसवते. बघ, माझे पेशंट बाहेर वाट पाहत आहे, तू लवकर आवरून घे बरं, लवकर लवकर. ती तिला बाथरूममध्ये ठेवून जरा घाई करतच बोलते आणि त्या छोट्या मुलीच्या हातात पेस्ट व ब्रश देऊन त्या मुलीच्या सोनेरी केसांवरून आपले हात फिरवते आणि लगेच निघूनही जाते, आपल्या डोळ्यातील पाणी अडवून, कारण तिला त्या काही सेकंदात त्याची आठवण झाली होती, ज्याचं पुन्हा कधीच या आपल्या लाईफमध्ये तोंड नाही पाहायचं असं तिने ठरवलं होतं. मी यासाठीच या अशा भंगार गावात राहायचं नाही म्हणत होते ना मम्मा. ती मुलगी आता रडून म्हणते. गेलो असतो ना आपण पण prem. अनु प्लीज हा, परत परत मला या विषयावर बोलायला लावू नकोस, अजून तू खूप लहान आहेस. तोच किचनमधून तिच्यासाठी ब्रेकफास्ट आणि दुधाचा ग्लास एका ट्रेमधून घेऊन आत येत असलेली Radha prem हा शब्द फक्त ऐकते आणि रागात बोलते. तुझं झालं असेल तर लगेच ब्रेकफास्ट करून घे, आणि हो, तुला आवडतं तसं बदाम घालून दूध बनवलं आहे, तेही मुकाट्याने पी, मी आहे बाहेर. ती जरा जाता परत आपल्या छोट्या मुलीला जवळ जवळ तंबी भरतच बोलते आणि लगेच निघूनही गेली. ही मॉम पण ना, म्हणतच ती मुलगी आपले आवरून नाश्ता आणि मिल्क प्यायला लागते. माई, काय ग तू, किती वेळा तुला सांगितलं आहे गोळ्या व्यवस्थित खात जा म्हणून, भरपूर जेवत जा म्हणून, पण तू ना. इकडे बाहेर येताच आपले दुःख लपवत Radha थोडी हसूनच बाहेर आलेल्या आपल्या पेशंटला पाहत बोलते. का लपवते आपले दुःख Radha, मला काय बी माहीत नसल्यावानी? ती माई नावाची पेशंट तिच्या केसांवरून हात फिरवत बोलते.
दुःख आणि Radha ला? तोच तिथे राधेच्या वयाचा एक मुलगा येत हसून बोलतो. माई, तुझे ना वहम हुआ होगा, जैसे 5 साल पहले तुझे हुआ था ना. तो पुढे हसून माईचे पाय दाबत म्हणाला. त्याचा चेहरा तसा पूर्ण काळवंडलेला होता. दाढी वाढलेली, डोळे अगदी खोल, काळी वर्तुळं जमलेली, केसांच्या तर अगदी जटा झालेल्या. शिवाय Radha ला अजून तिडीक बसेल असा तो तीव्र दारूचा वासही येत होता त्याच्या तोंडातून. prem, तू तू इथे काय करतोय? त्याला तसं या अवतारात पाहताच doctor Radha रागात बोलते. राग याचा होता की तो अचानक आला होता समोर तिच्या 5 वर्षांनी आणि काहीही माहीत नसलेला तो मात्र असंबंध बडबड आपल्याच पेशंटसमोर करत होता. काय करतोय म्हणजे? मी तुझा नवरा आहे अजून कायद्याने. सो जिथे तू तिथे मी आता असणार ना राधू डार्लिंग? prem आता तिच्या बाहेर आलेल्या एका बटीला अलगद सावकाश मागे करत बोलतो. आवाजात रोमॅन्टिक, राग आणि बरेच संमिश्र भाव होते. Radha, मी जाते ग, पण तुला कोणत्याही क्षणी या म्हातारीची गरज लागली की नुसता आवाज दे, म्या गावला घेऊन येते. Radha पुढे काही बोलणार की माई रागात प्रेमला पाहत बोलते आणि एक खुन्नस देऊनच निघून जाते. ए म्हातारे, तुझे औषध तर घेऊन जा, नाहीतर राधेनं हाक मारल्यावर तूच जिंदा नाही असं कळायचं. तो हसत हसत माईच्या हातात अक्षरशः औषधे कोंबतच बोलतो. prem! पण त्याचं बोलणं ऐकून Radha आपले डोळे फिरवत बोलते की माईसुद्धा या माणसाचं काही खरं नाही असा चेहरा करून निघून जाते. पण बोलताना राधेला सांभाळ ग बाई असा इशारा करते. Radha ही काळजी करू नको असा डोळ्यांनीच दिलासा देते. तशी ती माई सुद्धा निघून जाते. काय prem, अरे चांगलं तर त्यांना सांगतोय. तू पण ना Radha. पण या दोघींच्या खानाखुना पाहूनही साफ इग्नोर करत तो आता तिच्या हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर जाऊन बसत बोलतो. बाय the way, आमची रानू कुठे आहे? दिसत नाही. तो इकडे तिकडे पाहत बोलतो. मी इकडे आहे prem. तोच ती छोटी मुलगी पळत येऊन त्याला बिलगत बोलते. अरे इथे आहे का आमची रानू? म्हणत prem सुद्धा तिला मांडीवर आपल्या बसवत बोलतो. पण आमच्या राणीची इतक्या लवकर कशी काय आज सकाळ झाली म्हणायची? आज तर संडे आहे ना? prem मात्र आता तिच्याशी हसून बोलत होता. सगळ्या जगाचा आता त्याला विसर पडला होता आणि त्या छोट्या मुलीसारखं तो तिच्याच भाषेत बोलत होता. त्या दोघांचं असं वागणे पाहून राधेनं कपाळावर हात मारला आणि सरळ किचनमध्ये आपल्या निघून गेली.
बघ ना रे prem, आज शाळेला सुट्टी आहे, पण तरी आईने लवकर उठवलं आहे. तशी आता ती मुलगी लाडीक आवाजात आपल्या मॉमची तक्रार करत म्हणाली. हो का? थांब, बघतोच हा तुझ्या आईकडे. तो नशेतच बोलतो, पण बोलताना आता स्वर मात्र थोडा इमोशनल, थोडा रोमॅन्टिक झाला होता. काय पाहणार आहात महाशय अजून आम्हाला तुम्ही? आणि त्यासाठी आधी शुद्धीत यावं लागतं. तोच Radha आपल्या हातात एक ट्रे घेऊन येत रागात बोलते, ज्या ट्रेमध्ये सध्या एक ग्लास पाणी आणि नाश्त्याची प्लेट होती. सोबत त्याला आवडतो तसा गाजरचा हलवाही. अरे वा, मेमरी लॉस, मेमरी लॉस म्हणते आहे गेली 5 वर्ष, पण नवऱ्याला काय आवडते ते अजून बरं लक्षात आहे तुमच्या डॉग. तो तिच्या हातातला ट्रे तिथल्याच टेबलवर ठेवून हसत म्हणतो. हे माझ्या मुलीला आवडते म्हणून बनवलं आहे गुंड माणसा. आता तुझी पसंत आणि तिची पसंत सेम आहे, त्याला मी काय करणार? पण त्याचं बोलणं ऐकून ती नकारात मान हलवून बोलते. म्हणजे तुला पण आवडतात prem गाजरचा हलवा आणि पोहे? तशी ती परत हसत छोटी मुलगी म्हणते. अनु बेटा, काय सांगितलं आहे तुला? मोठ्या माणसांना त्यांच्या नावाने हाक मारायची नाही हे किती वेळा सांगितलं आहे तुला? पण तिचं बोलणं ऐकून Radha तिला त्याच्या मांडीवरून उचलते आणि कडेवर घेत रागाने बोलते. prem. पण तशी ती मुलगी नाटकी रडत म्हणते. आणि मी तुला किती वेळा सांगितलं आहे त्या अनुरागचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही म्हणून? साल्यानं माझ्या बहिणीलाही नादी लावले आणि माझ्या बायकोलाही पळवून घेऊन गेला. प्रेमने आता रागात ते तिने आणलेले पाणी पिले एकाच दमात आणि दातोड खात तसाच निघून गेला. तुला कधी कळणार prem, अनुराग तसा नव्हता जसा तू समजत आहेस. ती मात्र जाणाऱ्या प्रेमला कळवळून म्हणते. अनुराग म्हणजे मॉम माझे पापा ना ग? तसं प्रेमच्या त्या आवाजाला ऐकून घाबरलेली आता अनु राधेच्या हनुवटीला पकडून बोलते. तसं Radha रडतच मान हो मध्ये हलवते. मग prem त्याला इतके हेट का करतो? तो तर प्रेमचा जिगरी होता ना? ती पुढे तिला जेवढं माहीत होतं आणि बालबुद्धीला कळत होतं तेवढं विचारते, पण Radha फक्त तिला आपल्या मिठीत घेऊन रडायला लागते. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, असं काय झालं आहे राधाच्या आयुष्यात? अनुराग कोण आणि prem कोण? ती मुलगी नक्की कोणाची? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे लवकरच मिळतील.
फक्त आज आपण ओळख आपल्या नायक नायिका आणि त्यांच्या त्या येऊ पाहत असलेल्या गोड मुलीची करून घेऊयात. तर आपली नायिका कळलेच असेल, doctor Radha आहे आणि नायक अर्थात prem आहे. हो, पण हाही पेशाने doctor आहे बरं का. आणि यांची मित्रमंडळी आहे लहानपणापासूनची. आणि ही छोटी 5 वर्षाच्या मुलीचं नाव आहे अर्निका पाटील, AR Patil. त्यांच्या भूतकाळात काय झालं आहे हे पाहू आपण नेक्स्ट पार्टला. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा आवडली असल्यास लाईक कमेंट तो बनता है ना बॉस. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye, take care, happy Diwali and lots of love.